क्रमांक तीन कमलेश. कमलेश दोघे मालवणचेच असे वाटतं. अक्षय ओळखते मी मालवण. हे पण मसुऱ्याचे ना? होय ना, मसूर आहे ना? गेल बांदिवडा. हा, आणि अक्षय मेतर देवबाग, देवाची बाग तो गाव देवबाग. काय गाव हा देवबाग, निसर्ग संपन्न असं गाव, देखणो गाव. देवबागात लय असलेले बरेचसे जण. अगदी प्रेमात टाकणारं गाव हो. निसर्गान दोन्ही हातान सौंदर्याचे उधळण केलेलं गाव हा देवबाग गाव. चला आता हे गावाचं नाव मोठा करूचा, आपला नाव मोठा करूचा. अक्षय नाणेफेक कोण जिंकलो? अक्षय पहिलो फटको घालूक तयार हा. आपले हातपाय सांभाळून नारळ फोडा, नारळ स्पर्धा खेळा, आपले हातपाय सुद्धा सांभाळा. अक्षयचं पहिलं नारळ फुटलो. स्पर्धेत असं जरा जोर येऊ, फटके घेऊ काही नारळ. मगाशी आमच्या कोरगावकर साहेब कसे खेळत होते, पंचवीस तीस फटके झाले असतील सुरुवात जेव्हा झाली, उद्घाटन झालं तेव्हा हात बोटा सगळी लाले लाल पडलेली, तसे नारळ होय. बघूक मजा येता. नारळ तपासून बघलो जाता, आवाज येतो, नाच झालेलो, नारळ गेलो काय नाही. चला आणखी एक संधी, आणखी एक फटको घेऊचा. डोळ्यासून नारळ उघडलो. आपण जेव्हा सूर्य नारळ फोडतो मस्तूनच फोडत असतो आणि स्पर्धेक नारळ खैसून उघडता आपला सुद्धा पता चालणार नाही. आता डोळ्यासून गेलो, कधी पोनासून जाता, कधी मस्तून जाता, कधी शिरेसून जाता. अक्षय स्पर्धेक वाज खयचो तरी एक नारळ गेलो बघा.
अक्षय मेहतर तुका काहीतरी ठेवणीतले नारळ काढूचे लागतले. जसं एखादो क्रिकेटर आपले ठेवणीतले फटके शेवटच्या ओव्हरीत काढता बघलास मा, तसे नारळ सुद्धा ठेवणीतले काढूचे लागतले. जर आपणाक स्पर्धेत रावाचा असात, पुढची फेरी गाठूची असात तर बांदिवड्याचा पाणी कडक. कोणाचे मामा असास तुम्ही होय? गेल्या वर्षीचो विजेतो भाचो. अक्षयचं शेवटचं नारळ आणि तुमचं पहिलंच नारळ आहे ना? मस्त. अक्षयचो खेळ या स्पर्धेतलो पूर्ण झालो आणि.